श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत पोहोचवण्यात आला आहात, तुम्ही जर हा संदेश ऐकत आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाचे चमत्कार कुठल्याही क्षणी घडू शकतात. त्याचाच हा प्रत्यय तुम्हाला येणार आहे. आज रात्रीतून तुमच्या जीवनात असे काही परिवर्तन देव घडवून आणणार आहेत, त्यासाठी तुम्हाला तयार केल्या जात आहे. तुमच्या मोठ्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश असेल, तेव्हा याकडे दुर्लक्ष करू नका. शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐकून घ्या. तुमच्या मनातील मोठ्यात मोठी इच्छा पूर्ण होईल आणि तुमचे जीवन उच्च स्तरावर नेल्या जाईल. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तू या संदेशापर्यंत येणे नुसता योगायोग नाही, तर माझी केलेली योजना आहे. बाळा, लवकरच तुझ्या जीवनात असे काही सुखद परिवर्तन तुझ्या नशिबाचे फासे पलटणार आहेत. कारण आता तुझ्या जीवनातील ती भीती, कर्ज, गरिबी आणि खूप काही दुःख याचा सर्वनाश करण्यासाठी माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहे. निराशेतून दूर करणारा हा संदेश तू ज्या क्षणाला ऐकशील त्या क्षणापासून दुःख तुझ्यापासून दूर होईल, काळजी तुझ्यापासून दूर होईल. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. माझ्या आशीर्वादाने तुला परिपूर्ण व्हायचे आहे. तुझ्या जीवनातून आता ते सर्व काही समाप्त होईल जे तुला आजपर्यंत कठीण वाटत होते. माझ्या प्रिय बाळा, हसत मुखाने या संदेशाला स्वीकार कर, कारण आता आजपर्यंत तुमचा अपमान केलेले, तुम्हाला खाली पाहत असलेले ते सर्व काही वाईट लोक तुमच्या जवळून दूर केल्या जाणार आहेत आणि त्या जागी जे आनंदी प्रवृत्तीचे आहेत, जे तुमच्यासाठी निरंतर सुख आणि संपन्नता इच्छितात, तेच तुमच्या जवळ असतील. मग ते एखादे नाते असो किंवा एखादी मैत्री असो, तीच तुमच्याजवळ ठेवण्यात येणार आहे. बाळा, तुझ्या रडण्याचे दिवस आता संपले आहे. ते आता आनंदात परिवर्तन करून तुला देण्यात येत आहे. झोपण्यापूर्वी तू हा संदेश ऐकलास तर स्वतःचे भाग्योदय करणारा काळ तू स्वतःच जवळ बोलावशील. तेव्हा हा संदेश संपूर्ण ऐकून घे. मला काहीतरी तुला सांगायचे आहे, म्हणूनच या संदेशाच्या माध्यमातून मी तुझ्यापर्यंत आलो आहे.
माता लक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ हा दिव्य संदेश शेवटपर्यंत ऐकेल, त्याच्या घरी माता लक्ष्मी या रात्रीतून चमत्कार घडवून आणीन. तुमचे बँक खाते आता पैशाने भरल्या जाणार आहे. पुढील 8 दिवसात तुमच्याकडे एक मोठी रक्कम येणार आहे, कारण त्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न पूर्वी केले आहेत, आता त्यासाठी तुम्हाला देवाने आशीर्वादित केले आहे. कधीही स्वतःला कमी लेखू नका, कमी मानू नका, कारण तुम्ही देवाचे आशीर्वादित बाळ आहात. तेव्हा आता लक्षात घ्या की देवाची नजर प्रत्येक क्षणाला तुमच्यावर आहे. तुम्ही जे काही कर्म करत आहात ते देव पाहत आहेत. तुम्ही जी काही प्रार्थना देवापुढे करत आहात ती सुद्धा देव माऊली ऐकत आहे, यावर तुमचा विश्वास असला पाहिजे. येणाऱ्या संधींचे दरवाजे उघडतील, कर्ज माफ होईल, बिले पूर्ण भरली जातील, कारण देवाचा आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. तुमचे जीवन बदल आणि परिवर्तनाने परिपूर्ण केल्या जात आहे. विश्वासाने जो कोणी हा संदेश ऐकत आहे त्यावर माता लक्ष्मी रात्रीतून कृपा करेल. त्याच्या घरी तो आनंद दिल्या जाईल. तुमच्या नावांनी काहीतरी बक्षिसे निर्माण केल्या जात आहे आणि तुमच्या चुकाही माफ केल्या जात आहे. देव तुमच्यासाठी असे द्वार उघडत आहेत जिथून चमत्कार आणि संधी तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्या संधीचे सोने तुम्ही करावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. तुमच्या कुटुंबावर देवाचा आशीर्वाद निरंतर राहील. आजपर्यंत तुम्ही जे काही दुःख सहन केले आहे आणि तुमच्या परिवारातील, कुटुंबातील सदस्यांनी तुम्हाला जी काही साथ दिली आहे आणि काही काळात तुम्हाला आता असे नवीन परिवर्तन दिसून येणार आहे की तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदित झाला आहात. आता तुमच्याकडे त्याही वस्तू असतील ज्यासाठी तुम्ही आजपर्यंत प्रयत्न करत होतात, पण आता प्रयत्न सफलतेत परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहेत. त्यामुळे तुमच्यासाठी अशा संधी निर्माण करून देव देत आहे.
ज्यामुळे तुमच्या घरात आता कुठलीही कमतरता तुम्हाला भासणार नाही. ज्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात ते ऐकल्या जात आहे. या ऐकणाऱ्या फोनवरूनच तुम्हाला आता लवकरच एक आनंदाची बातमीही प्राप्त होणार आहे. अगदी त्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही माझे खरे भक्त आहात तर शेवटपर्यंत हा संदेश ऐका, कारण याच फोनवरून तुम्हाला ती बातमी तुमचे एक नाते देणार आहे. तुमच्या प्रत्येक गरजा आणि इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद, तुम्हाला तुमची काळजी दूर करणारे आशीर्वाद या रात्रीतून प्राप्त होणार आहेत. त्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करा. जर तुम्ही देवांवर, स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवत असाल तर माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. आनंदाच्या बातमीमुळे तुम्ही आणि तुमचे प्रियजन अधिक आनंदी व्हाल. तुमच्या जीवनातील सुख, संपन्नता, आनंद वाढीस लागेल आणि त्यासाठी देवाचे धन्यवाद देखील करायला विसरू नका. देव तुमच्यासाठी असे काही मार्ग तयार करत आहे आणि त्या ठिकाणी देवदूतांना उभे करत आहे, जिथून तुम्हाला तुमचे आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी, तुमचे कर्ज माफ करण्यासाठी असे मार्ग सुचवले जातील, दाखवले जातील, जिथून पुढे तुमच्या जीवनातून ते कर्ज संपवल्या जाईल, ती काळजी संपवल्या जाईल. देव लवकरच तुम्हाला प्राप्त करून देणारे आशीर्वाद पाठवत आहेत. तुमच्या उणिवा समाप्त होतील आणि त्या जागी भरभराट, सुख, संपन्नता वाढू लागेल. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करून तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात. तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने तुमची निवड करून तुमच्यापर्यंत हा संदेश पाठवला आहे. या काही तासात तुम्ही ते आकर्षित कराल ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. मनोमन केलेली प्रार्थनाही देव ऐकतात. कधी कधी प्रार्थना कुणी बोलून दाखवतात तर कुणी मनातूनच देवाकडे मागू इच्छितात, पण देवाचे लक्ष तुम्ही तुमच्या शब्दावर आहे आणि तुमच्या मनातील त्या इच्छांवर सुद्धा आहे. तेव्हा तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला स्वामी माऊली देवोत. स्वामी माऊली तुमच्या मनातले ओळखून तुम्हाला आशीर्वाद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.